मी त्यांचे पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो. लाल मातीतील
पेलवान ग्रुप सापड आणि आमचे करण दिलीप दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आजचा हा
साठी परत आपण तिथे घेतोय.
हो गाईज, आता पहिली उद्घाटनाची कुस्ती लागणार आहे. दोन्ही सोबत सापाड गावचे चॅम्पियन पेलवान युवराज पाटील.
बजरंग बली हनुमान की, गावदेवी माते की. धन्यवाद.
पांडुरंग भगत यांना विनंती आपल्या शुभास्ते.
स्थानापन्न व्हायचं आहे.
आणि सध्या या आखाड्याचं आपण पूजन करतो. आखाड्यामध्ये आपल्याला नामांकित पैलवान खेळताना पाहायला मिळतील. त्यांना कुठल्या प्रकारची इजा जो खेळ आहे तो आपल्याला पाहता येईल आणि आज सुंदर अशा कुस्त्यांचा आपल्याला आनंद घेता येईल. पैलवान ग्रुप सापड आणि आमचे करण दिलीप दिलीप भोईर यांच्या माध्यमातून आजचा हा
आखाडा पूजन होत आहे. इथं उपस्थित सर्व मान्यवर मान्यवरांच्या हस्ते या आखाड्याचे पूजन होत आहे. बजरंग बली हनुमान की, गावदेवी माते की. आजच्या साठी परत आपण तिथे घेतोय.
हो गाईज, आता पहिली उद्घाटनाची कुस्ती लागणार आहे. दोन्ही सोबत सापाड गावचे चॅम्पियन पेलवान युवराज पाटील.
बजरंग बली हनुमान की, गावदेवी माते की. धन्यवाद.
तुम्हाला आनंद घेता येईल कुस्त्यांचा. ठाणे, रायगड, पालघरचे या तीन जिल्ह्यांचे नामवंत पैलवान.
बजरंग बली हनुमान की, बजरंग बली हनुमान. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. स्थानापन्न झाल्यानंतर आपल्या या आखाड्याची, आजच्या या आखाड्याची पहिली कुस्ती, उद्घाटनाची कुस्ती, एकत्र प्रॅक्टिस करणारे, एकत्र सराव करणारे दोन्ही पैलवान आहेत. आणि या कुस्तीमध्ये कोण सरशी मारताय?
बघा इकडे सगळ्यांना विनंती की आपण हा पॅसेज खाली करा प्लीज. इकडे
तो गाईज, आता मी आपला महाराष्ट्राचा चॅम्पियन पेलवान आहे नरेश म्हात्रे याच्या जोडीला आहे. अरे यार, आपण मिस केली, <laughs> तिच्या खायला वाटते. मस्त कुस्ती झाली. आता दाखवता दाखवता राहिली.
बघा थोडं सहकार्य करा. इथे टेबल लावाय. हो साहेब, हो सर, इकडे एक लावा. समोर जो प्रवेश जिथनं प्रमुख एंट्री तिथनं प्लीज आपण बाजूला व्हा. पुढच्या बघा तुमच्या तुम्हा सगळ्यांना बस.
मस्त चाललं. हे त्याच्या कानाला नोंदवतो आपल्या गावात.
ते हा, तर मंडळी आता बारकांनी बारकांनी पोरा आता यांची कुस्ती लागेल. बस खालते कोणच्या दिले कुठला रे? सापडतात असू दे ना, मैत्री मैत्री जागावर, कुस्ती कुस्तीच्या जागावर, बिंदास कुस्ती खेळायचा.
आई गावदेवी स्पोर्ट्स सापाड व पैलवान ग्रुप सापाड आयोजित कुस्त्यांचे
सो नंदूदा काय झालं तू? हा या या टायमाला
आमच्याकडं करून जायचं आहे.
तर कुस्ती जिंकली, कसा वाटला?
बरा वाटला,
बारा वाटला जिंकले.
तर सन्माननीय पैलवान
बक्षीस बक्षीस.
खुशी झाली.
हा
लडकू पाटील यांचं आगमन आहे, त्यांचा आपण सन्मान करूया.
काल पण कुस्ती जिंकली,
दिलीपजी
हा.
काल पण कुस्त्या आणि आता पण गोव्याचा मुलगा होता, त्याला मी पाडून
भोईर यांना विनंती आपल्या शुभ हस्ते आपण सन्मान करायचा आहे. पैलवान लडकू पाटील यांना आपण सन्मानित करू. आलेल्या सर्व पैलवानांचा आपण सन्मान करत असतो. पैलवान लडकू पाटील ज्येष्ठ पैलवान आहेत, त्यांचा आपण सन्मान करीत आहोत.
आमचे वस्ताद एकनाथ वस्ताद हे रोज आमची प्रॅक्टिस घेतात आणि सकाळी सुनील वस्ताद हे पण येतात प्रॅक्टिस घेण्यासाठी. दीपक ठाकरे आले नाही कारण की
हा सन्मान करण्यासाठी मी दिलीप भोईर यांना विनंती करेल की आपल्या शुभ आमचे बापू ढोणे यांचा देखील आम्ही सन्मान करू.
तर मंडळी अगदी जोरात कुस्त्या चालू आहेत आता इकडे.
आमचे जे मार्गदर्शक आहेत त्यांच्या माध्यमातून आम्हाला बरेचसे वेळेस चांगल्या चांगल्या टिप्स मिळतात आणि कुस्ती ठाणे जिल्हा कुस्ती संघटनेचे विद्यमान जे अध्यक्ष देखील आहेत त्यांचा आपण सन्मान सन्मान करण्यासाठी मी विनंती करेल. दीपकजी भोईर यांना विनंती आहे की आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान इकडे करायचे.
पैलवानांना जरा आखाड्याच्या पंढरी शेठ ढोणे यांचा आता आपल्या समोर सत्कार झालेला आहे. स्वयंसेवकांनी लक्ष द्या. विजयी पैलवानाला त्याच्या विजयी झाल्याची नोंद होईल याची स्वयंसेवकांनी काळजी घ्यायची आहे.
पाटील यांचं देखील मनापासून आभार. त्यांच्या माध्यमातून आम्हाला एक गदा देखील सुंदर असं स्पॉन्सर.
तर मंडळी इथं नाव नोंदणी चालू आहे.
रघुनाथ भगत आमचे उंबाडे गावचे जे वस्ताद आहेत त्यांचा देखील आपण सन्मान करतो.
ऍक्च्युली चॅम्पियनशिप आहे, त्याच्यामुळं इथेची प्रत्येक गावाची नावा लिवायला लावल्या.
वस्ताद आहेत आणि त्यांचा देखील आपण आज सन्मान करतो.
काव्य
तो आता अरे बाबा तो
कालूराम
काव्य ठाकरे.
काव्य ठाकरे ठाकूरपाडा.
कालूराम भगत भगत जे वस्ताद आहेत त्यांचा देखील आपण सन्मान करतो. कालूरामजी भगत कालूराम भगत यांना विनंती आपल्या शुभ हस्ते तारखेला तिसरा
तर मंडळी एवढी सगळी पोरं यावेळी कुस्त्या जिंकलेल्या आहेत आणि ते बक्षीस घ्यायसाठी आलेले आहेत.
या ठिकाणी भोलेनाथ मंदिराच्या बरोबर बाजूला सुंदर असे कुस्त्यांचे सामने होणार आहेत.
जो आहे तिथं नोंदणी सुरू आहे. तरी सर्वांनी तिथं मंथन खुने गोवे, सार्थ पाटील गोवे, साई चौधरी चौधरपाडा, आयुष पाटील गोवे, नैतिक चौधरी सरवली या सर्वांना विनंती आहे आपण तयारी करायची आहे. आणि उजव्या बाजूला विजय म्हात्रे आणि अनिकेत मडवी जिथं आहेत तिथं
राहुल दादा भोईर आपण जायचं आखाड्यामध्ये. आमचे राहुल दादा भोईर यांना विनंती, आपण आखाड्यामध्ये जायचंय. बघा दोन नामवंत पेलवानामध्ये आपल्याला मानाची कुस्ती पाहायला मिळेल. अजय भोईर गोवे भिवंडी,
बघा या या कुस्तीचं बक्षीस आहे हजार रुपये गदा आणि एक बक्षीस आलेलं आहे दामोदर भगत यांच्याकडनं.
दीपक शेठ पाटील गोवे आपलं हार्दिक स्वागत.
बैठक किंवा लांग यापैकी एखादा डाव मारून जरी कुस्ती निकाली झाली तर पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे दामोदर भगत यांच्याकडनं. सर्वांना मंचावर स्थानापन्न होण्यासाठी संधी मिळावी ही विनंती.
शशिकांत शेठ आपण सन्मानासाठी यायचंय, आपण सन्मान करू.
आज दिसतील का नवनाथ तर बघ शाटा कुठे.
नवनाथनी मातीने घुसताना वजन कमी केले, बारीक पोरांना बारा आले.
अरे गरम व्हा जरा, घाम फुटला पाहिजे थोडा.
आपल्या हातातल्या कुस्तीनंतर दोन मिनिटं ब्रेक घेणार आहोत आपण.
सो मंडळी आता इथे स- परीक्षेचा विषय निघले, म्हणजे सर लोक पोरांना संभला तरी किती.
नाही ना, पेलवान शिकला पाहिजे.
हा, मला
उद्योजक आमचे नरेश पाटील यांचा
लिहिता करायला पाहिजे.
बी तेच बोलायचं आहे का सर लोक पोरांना संभला तर किती.
आपण सन्मान करूया.
अक्का वरी तुम्ही कॉलेजला देत नाही तुमच्या.
महेश चिंचवारकर यांना विनंती, आपल्या शुभ हस्ते आपण हा सत्कार करू.
नाही, पेलवान आता शिकला पाहिजे तरच नोकरी लागेल,
जे गुरूंना सत्कार.
बघा ही कुस्ती जी
हा बरोबर.
नाही तर पेलवानाला गदा मेहनत करायला लागेल.
झालेली आहे ही कुस्ती विजयी पैलवान
हा,
म्हणून पेलवान शिकला पाहिजे असा पेलवान शिकला पाहिजे.
जी आहे सापडगावची पैलवान आहे सानिया अशोक भोईर ही आपल्याच गावातली पैलवान आहे
पाच एटी केटीचा मानकरी झालेला आहे नवनाथ.
नाही, तो झाला असता पण त्यांनी एक्झाम नंतर दिली ना.
आणि ती विजयी झालेला आहे. हार्दिक अभिनंदन सर्व प्रेक्षकांना.
हाय. सो गाई तिकडे माझ्या मेवण्याची गोष्टी चालू, माझ्या मेवण्याची गोष्टी चालू.
हे थांबा थांबा दोन मिनिटं.
जरा बी कोणी गोंगाट ना घालू नका. अरे बा, चल बाबू डावकर.
महेंद्र मडवी आपलं देखील हार्दिक स्वागत, आपण आपला सन्मान स्वीकारा. या समोर या.
हो चला तिकडे त्या साईडला वा, पंच बाजू वा.
हॅलो,
सुनील मडवी
ही कुस्ती झाल्यानंतर मी थोडा दोन मिनिटात मंडळी मला
मोनो ग्रुप यांच्याकडे.
तर आज तुमची सिच्युएशन कोणती झाली तुझी?
मी एक विनंती करतो कुस्ती पैलवानांना, मला पैलवान ग्रुप आणि गावदेवी स्पोर्ट.
अरे यार दोघं एका रंगाला आतमध्ये घुसा पाहिजे होते तुम्हाला.
आखाड्यामध्ये स्वा- स्वागत करण्यात आहे. दोन मिनिटं मला द्या आणि हे कुस्ती झाली का दोन मिनिटच फक्त द्या मला.
तर आता मागे बी भरपूर पेलवान तयार आहे. पेलवानांचं ऍप्स राहिले नाही रे, माझ्यासारखे ऍप्सच नाही तुमचं.
कुस्ती क्षेत्रातील वस्ताद आणि चाहते बंधू धुळे यांच्या हस्ते एक छोटासा कार्यक्रम.
दाखवू का ऍप? ऍप दाखवू का मला तुम्हाला? हे ऍप्स आहे. अरे बाबा मर्क
नंदू शेलार सॉरी नंदू शेलार उंबर्डे यांच्या सापाड.
ऍप दाखवा.
गजानन गोडे यांच्याकडनं पाचशे रुपये आलेले आहेत.
या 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 गावदेव स्पोर्ट ग्रुप
दुर्योधन भगत यांच्याकडनं शंभर रुपयाचं बक्षीस आलेले आहे.
या इकडे सर्व स्पोर्ट गावदेव स्पोर्ट ग्रुप आणि पैलवान ग्रुप
यज्ञ पेलवान कपडे बिपडे घालून लग्नाला आले काही कुस्त्या नाही आले? संध्याकाळी सगळी पोरा पोरी साखरपुड्याला जातील वाटतं.
सर्वांना
साखरपुडा कधी जाणार ना?
हॅलो
बाबा बाई रा साखरपुडा ना आज.
गावदेवी स्पोर्ट आणि पैलवान ग्रुप आणि सापाडे गावचे सर्व पैलवान ग्रुप यांचं मी इथे स्वागत करणार आहे.
ए बाबू
आई गावदेव स्पोर्ट पैलवान ग्रुप कुस्त्यांचे जंगी सामने मी नंदू शेलार समाजसेवक उंबर्डे गाव.
आणि या कुस्तीला पंच म्हणून राष्ट्रीय पंच शुभ ही त्यांची विशेषता आहे.
ए
त्याचबरोबर लखन म्हात्रे याने महाराष्ट्र पोलीस स्पर्धा जी दोन हजार तेवीस पार पडली, या स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल मिळवून महाराष्ट्र पोलीस संघालाही सिल्वर मेडल प्राप्त करून दिलेलं आहे. स्पर्धे राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सिल्वर मेडल आणि यावर्षी फुलगाव येथे झालेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा दोन हजार तेवीस एकोणऐंशी किलो वजन गट कांस्य पदक. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं आहे. त्याचबरोबर अजून एक बघा, टाळ्या वाजत नाहीये, टाळ्या वाजवा, कारण वर्षभर मेहनत करून
निकाली झाली तर पाचशे रुपये अरुण गोडे यांच्याकडनं देखील आहेत.
लावरा काहीतरी कर. येत बी नाही माझ्या रांगेत.
कैलासजी वस्ताद त्यांचा चुकून आमच्याकडनं सन्मान राहिला होता, त्यांचा आपण सन्मान.
तर मंडळी आता पोरा मला जस्ट पाणी बदला, म्हणजे पोरांचा धन्यवाद द्यायला लागेल.
मयूर पाटील सापाडचे बघा आमचे फिरवतात पेलवानांना.
ही आमची सगळी पोरा
पाच का चार?
मागे
पाच. बघा बक्षीस मध्ये त्यांच्या वाढ झालेली आहे.
आणलेलं आहे
नाही लाईव्ह नाही.
विकी
पाच हजार रुपये आणि ट्रॉफी.
तर रोशन पेलवान म्हणजे मी जाऊशा शेला तवशा रोशन शेला सगळे रोशन अजून जिंदाबाद आहे.
विकी पाटील पिंपळघर भिवंडी रोख रक्कम पाच हजार रुपये एक ट्रॉफी.
मी आपला आपला काम मोकळा झाला.
बिंजोरला बघा फिरतायत, त्यांना लवकरात लवकर जोड द्या.
प्रेमचंद तो काही केलं नाही,
पिंपळघर भिवंडीचे पैलवान विकी पाटील रोख रक्कम पाच हजार एक ट्रॉफी, त्यांना लवकरात लवकर जोड द्या. ते बिंजोरला आहे.
इंजुरी झाली, इंजुरी झाली.
तुषार पाटील उंबर्डे.
धनंजय पाटील चला आतमध्ये येऊन उभं राहायचंय आखाड्याच्या शेजारी.
डॉक्टरनी इंजुरी सांगली त्याला, तो स्वतः इंजुरी नाही झाला. डॉक्टर बोलले इंजुरीचं कारण दाखव ना, घरात बस.
दोन्ही पैलवान तुषार पाटील उंबर्डे, धनंजय पाटील साखर,
काय का पॉईंट होईल हे थांबा रे, गोंगाट ना करू. चालेल चालेल. तर मंडळी आता बहुतेक टप्प्यात कुस्त्या आटपाच्या आलेल्या आहेत. पाच पाच कुस्त्या आखाड्यावर चालू आहेत. सगळ्या मोठ्या कुस्त्या. आखाडा पण तेवढा मोठा आहे, नऊ मीटरचा आखाडा. महाराष्ट्र कुस्तीचा एवढा आखाडा असतो केसरीचा, एवढा मोठा आखाडा बनवलेला आहे. बघू शकता प्रेक्षणीय कुस्त्या, मोठ्या मोठ्या कुस्त्या आहेत आणि अगदी मस्त हवा सुटले. हो मंडळी, आता आमच्या सोबत आलेला आहे आमचा चिकना पेलवान, जे ॲक्च्युली आता नागराज मंजुळे सर यांचा जो खाशाबा जाधव हा पिक्चर येणार आहे, त्या मराठी पिक्चरमध्ये आपले पेलवान, नाव सांग,
कैलास शेलार पुंडास आणि दीपक पाटील गोवे. आपणास विनंती आहे की या बिंजोरच्या कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात यायचं आहे. तुषार पाटील उंबर्डे चला आतमध्ये. धनंजय पाटील साखरोली.
माझं नाव कुशल पाटील
सूर्यकांत शेठ मस्कर आपण देखील या
तू त्यांची भूमिकेत
आणि अ,
स्टेजवरती आपलं देखील हार्दिक स्वागत आहे.
येते.
आपण या व्यासपीठावरती या.
मी मानगावीची भूमिका करतो त्याच्यात, अ, जे कारण एकोणीसशे बावन्नमध्ये ऑलिम्पिकला ज्याही नेतृत्व केलं होतं आपल्या महाराष्ट्राचा, त्यांची मी भूमिका करतोय.
हां हां एल्सिंग. हां, तर अशा प्रकारे गाईज आज खूप आनंद वाटतो की आमचा पेलवान आमच्या जोडीला असणार सतत, तो आज पेलवान पिक्चर आणि मराठी सिनेसृष्टीचा अभिनेता झालेला आहे.
त्याचबरोबर एक विशेष गोष्ट अशी आहे की खाशाबा जाधव ऑलिम्पिक पदक विजेते, जे आपल्या देशासाठी पहिलं ऑलिम्पिक पदक आपल्याला मिळवून दिलं देशासाठी.
खूप आनंद वाटतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी की ज्या वेळी आम्ही स्पर्धेला भेटतो शंभर टक्के कुशल आम्हाला भेटतो म्हणजे भेटतो, म्हणजे मोठा झाला बी आम्हाला विसरला नाही अजून.
ब-
हा खाशाबा जाधव हा
बरं वाटतंय,
कैलास शेलार, दीपक पाटील आपण या कुस्ती
पिक्चर शंभर टक्के सगळ्या पेलवानांनी बघायचा आहे, कारण आपल्या महाराष्ट्राची मान एकोणीसशे बावन्न साली हेलसिंकीला ऑलिम्पिक स्पर्धा जी झाली, तर महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण भारताला कुस्ती स्पर्धेमध्ये जो मेडल मिळवला त्या हे म्हणजे त्यांच्या जीवनावर आधारित आहे, म्हणून सर्वांनी बघायचं आहे.
लावण्यासाठी यायचं आहे. आणि मी मगाशी म्हणत होतो खाशाबा जाधव हा चित्रपटाचं चित्रीकरण सुरू आहे आणि या आपल्या पंचक्रोशीतील कुशल पाटील याची त्या कुस्ती चित्रपटामध्ये कलाकार म्हणून निवड झालेली आहे आणि त्या चित्रपटाचं
चला आता आम्ही प्रमोशन केलेलं आहे त्याचा, जा तुला आता सत्काराला बोलवतो पाहिजे.
बरं वाटतंय की आपल्या ठाणे जिल्ह्याचा खूप सपोर्ट आहे आणि प्रत्येक अड्ड्यामध्ये माझं नाव म्हणजे ते घेता असतात की बरं वाटतंय की आपल्याला की अं, अं, प्रत्येक मैदानामध्ये अं, म्हणजे पेलवानापासून तर मित्रांपासून आणि वस्तादापासून सगळं सर्वांचा सपोर्ट आहे, म्हणून आतापर्यंत मी अं, इथपर्यंत पोहोचलोय.
चित्र चित्रीकरण सुरू आहे. काही दिवसातच आपल्याला तो चित्रपट बघायला मिळणार आहे. तर कुशल पाटीलला विनंती करतो की त्यांनी मंचावर यायचंय. कुशल पाटील आपल्या समोर बिंजोरची कुस्ती लागत आहे. तुषार पाटील उंबर्डे विपक्ष धनंजय पाटील साखरोली. सात हजार रुपये आणि गदा
ओके, अभिनंदन.
Thank you.
असं. चला आजच्या कुस्तीतील शेवटची कुस्ती. आपले आभार
हो तो का सर
आणि आमच्या आयोजकांकडून सत्कार स्वीकारायचा
ओम ग्रुपचे अध्यक्ष सन्माननीय चिंतामण शेठ लोखंड यांचं आगमन झालेलं आमच्या गोल्डन मॅन आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक सहर्ष.
आहे. दिनेश तळे आपण यायचे.
तो काय इकडे मेन काम इकडे. तो गाईज खंडोदा आमचा अजूनपर्यंत महाराष्ट्र केसरी कुस्ती करतोय.
चला शेवटची कुस्ती पैलवान विपक्ष प्रतीक भंडारी चौधरपाडा.
एक मिनिट सतीश दा, एक सोबत राहिलेला.
भोईर यांचा एक सत्कार होईल. त्यानंतर एक पंचांचा
आल्यामुळे पहिल्यांदी सर्व प्रेक्षकांची आणि पेलवान रसिकांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. एका महत्वाच्या कार्य पेलवान आहे आणि कुठल्याही आखाड्यामध्ये तडजोड न करता टफ फाईट कुस्ती, जोडीस जोड आणि तोडीस तोड हात देणारा असा पेलवान, जरी वजनाने पंच्याहत्तर ते ऐंशी किलो डबल कोकण केसरीचा पदक विजेता, कलानिकेतन व्यायामशाळेचा खेळाडू हरेश चंद्रकांत कराळे आणि त्याची जन्मतारीख आहे एकोणीसशे आणि डावाने जर चितपट कुस्ती झाली तर टाळ्यांचा कडकडाट पडला पाहिजे.
सो मंडळी, माझ्यासमोर जी ट्रॉफी आहे, या ट्रॉफीचा ऐतिहासिक निकाल लागलेला आहे.
जशी वीज चमकते तशी आपल्या
आजपर्यंत कधी निकाल लागला नव्हता अशा पद्धतीचा निकाल. आज टॉर्च लावलेला पोराही कोपऱ्याला जाऊन,
आणि या कुस्तीसाठी
तर ट्रॉफीचा मानकरी ठरणार होता महेंद्र बी. पोरांना गेली ती आता.
आणि आपल्या आपल्याकडचे पेलवान त्या बाहेरच्या पेलवानांना घाबरून तिथे उपस्थित राहिले नाही. त्यावेळेला हरेश कराळे त्याची पूर्ण टीम घेऊन तिथे आला आणि पोरांना आव्हान केलं, अरे हार आणि जिंकाचा काय विचार करता, आपल्या ठाणे जिल्ह्यामध्ये पेलवान आले, त्यांचे लढण्याचा प्रयत्न करा. वा वा, टाळ्या वाजवा की, टाळ्या वाजवा की. सुंदर प्रयत्न हरीश करता पण टाळ्या वाजवा आणि याच्या करता वाजवा, दोन्ही करता. सुंदर डाव, सुंदर डाव.
सर दरम्यान चॅम्पियनशिपची अनाउन्समेंट मी करू इच्छितो.
करा करा, बिंदास करा.
आजच्या या कुस्ती स्पर्धेला जो तालीम संघ सर्वात जास्त कुस्त्या जिंकेल त्या तालीम संघाला फक्त पहिल्या क्रमांकासाठी चॅम्पियनशिपची ट्रॉफी ठेवण्यात आलेली आहे. स्वर्गीय पांडुपदू मडवी वस्ताद यांच्या स्मरणार्थ हे ट्रॉफी आहे. आजच्या या कुस्ती स्पर्धेत सर एकूण एकशे चौऱ्याहत्तर कुस्त्या रजिस्टर झाल्या आणि या एकशे चौऱ्याहत्तर कुस्त्यांमध्ये दोन तालीम संघ जे आहेत ज्यांच्यामध्ये चुरस होती, एक चौधरपाडा आणि नांदिवली.
वा.
अतिशय चुरशीने दोन्ही दोन्ही तालीम संघाच्या पैलवानांनी
एखाद्या पेलवानाच्या समोर आपण जर शून्य असलो तर तो आपला एका मिनिटामध्ये, शून्य मिनिटामध्ये आपला काम करतोय. पण ज्या अर्थी आयोजकांनी सांगितलं का ही कुस्ती जास्तीत जास्त वीस मिनिटं चालवायची आहे आणि या पूर्ण काय हा बोला बोला सर.
कुस्त्या कुस्त्या होत असताना ज्या सर्व प्रेक्षक वर्ग, पैलवान वर्ग, वस्ताद मंडळी, पंच मंडळी या सर्वांनी या कुस्ती स्पर्धेला सहकार्य केलेलं आहे. त्याचबरोबर कुस्ती स्पर्धेचं चौधरपाडा तालीम संघ, तर या कुस्ती स्पर्धेला सहकार्य केलेल्या
हे ते खाली घेतील नंतर फोटो, खाली नंतर घेतील.
आणि चुकून कोणाचं नाव जरी नसेल आले तरी
हे पहा, आपल्या ह्या चॅम्पियनशिपच्या ट्रॉफीला ज्या तीन लोकांचे हात लागलेले आहेत, पंढरीनाथ ढोणे, चिंतामणदादा लोखंडे आणि नरेशदादा नरेश पाटील, या तिघांचा हात लागलेला आहे आणि या हे व- वितरण होत आहे. हे बक्षीस असं दिमागात आणि वाजत गाजत चौधरपाटच्या व्यायामशाळेत जावं हीच सदिच्छा. धन्यवाद.
अभिनंदन चौधरपाडा तालीम संघ.
लखन म्हात्रे, महाराष्ट्र पोलीस या गावचे सुपुत्र, यांच्याकडनं आणखी पाचशे रुपये आणि सर्व आयोजकांचं या ठिकाणी अभिनंदन करतोय. आणि जांग कोणाचे बघा, जांग.